सर्वांना नमस्कार बंधूंनो, मी वीरेश वसाय हिरेमठ. बंधूंनो, आज जे फोटो जमा करत होतो खानापूरच्या तुमच्या मलप्रभा नदी किनाऱ्यावर आम्ही जे काय फोटो जमा करत होतो त्याच्यामध्ये पहिले तरी आम्हाला जास्तीत जास्त फोटो कोणते देवांचे मिळाले म्हणजे विठ्ठल रुक्मिणी, ज्ञानेश्वर महाराज, संत तुकाराम महाराज, पुंडलिक महाराज असे जे विठ्ठल म्हणजे विठ्ठल रुक्मिणीचे असे बरेचसे फोटो जास्तीत जास्त मिळाले. त्याचबरोबर आज काय आम्हाला त्याच्यामध्ये जास्त फोटो मिळालेले म्हटल्यानंतर 2 नंबरला यल्लामा देवीचे, आई यल्लामा देवीचे फोटो भेटले. आई यल्लामा देवीचं जे स्थान आहे ते बऱ्याच लोकांचं आमचं ते कुळ देवस्थान पण आहे आणि कुलस्वामिनी पण आहेत यल्लामा देवी. पण मी काय म्हणतो म्हणजे का नाही, यल्लामा देवीचे जे काय भक्त आहेत किंवा आमचे माऊली म्हणजे बंधू भगिनीने जे यल्लामा देवीची अर्चना करतात, पूजा करतात आणि भक्ती करतात, त्यांच्याजवळ विनंती अशी आहे की ही यल्लामा देवीची जे पूजा करतात ते जे बंधू भगिनी आहेत ना, त्या स्वतःच यल्लामा देवी आहेत, आदिशक्तीचे स्वरूप आहेत त्याने आणि त्यांनीच आदिशक्ती आहेत. ज्या ठिकाणी का नाही त्यांनी जाऊन ते यल्लामा सौदत्ती यल्लामाला जाणे, तिकडे जाऊन पूजा करणे आणि तिथले फोटो आणणे, प्रत्येक वेळी जाणे, प्रत्येक पुनवेला जाणे आणि बरेच वेळ फोटो आणणे आणि असे कुठं पाहिजे तिथं आणून आईचा अपमान करणे हे त्यांनी थांबवावं. एकच फोटो पूजा करावं, नाही असेल तर तिथून सौदत्ती यल्लामाला जाऊन का नाही तिथून भक्ती घेऊन या आणि तीच घरामध्ये भक्ती पूजन करा आणि तुमच्याच ते मनामध्ये भक्ती ठेवून घ्या. पण असे फोटो आणून की बंधू भगिनीने यल्लामा देवीचा अपमान करणे किंवा पूजन करून त्यांची विटंबना करणे किंवा धर्माची विटंबना करणे, हे जर यल्लामा देवीचे फोटो असं आणून ठेवून आणि असं नंतर कने असं कुठं ना कुठं टाकला तर कने तो शपित दोष निर्माण होत आहे आणि त्याचा कने महादोष निर्माण होऊन कने तुम्हाला ते तुम्ही आयुष्यभर यल्लामा देवीला गेला तरीही त्याचं फळ तुम्हाला चांगलं मिळणार नाही, त्याचं फळ कने वाईटच मिळणार. आणि तुम्ही कितीही मनाने गेला तरी पण तुमचं मन कने आई काय म्हणत असते, माझ्या फोटो घेऊन जाताय आणि तिथं नेऊन कुठं पाहिजे तिथं टाकताय, मला माहित आहे तुम्हाला काय द्यायचं, म्हणून ती विचार करत असते. त्या कारणासाठी सर्व बंधू भगिनींच्या जवळ माझी विनंती अशी आहे की यल्लामा देवीचा फोटो असं आणणे थांबवावं आणि धर्माचे विटंबन थांबवण्यासाठी त्यांनी पण हातभार लावावं ही त्यांच्याजवळ माझी कळकळीची विनंती आहे. सर्वांना नमस्कार. एकच मिनिट, एक मिनिट.